जय भोलेनाथ, जय नागेश्वर. आज आपण भेट देणार आहोत खानदेशातील सुप्रसिद्ध शिवभक्तांचे श्रद्धास्थान श्री क्षेत्र नागेश्वर मंदिरास आणि या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व, पौराणिक संदर्भ, पुरातन काळातील मान्यता आणि nageshwar seva sanstanच्या माध्यमातून माननीय भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून आणि कल्पकतेतून या तीर्थक्षेत्राचा झालेला नेत्रदीपक विकास या सर्वांबाबत आपण या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूत, आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर हे शिरपूर शहरापासून जवळपास पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आणि शिरपूर चोपडा रोडवर अजनाड बंगला या गावापासून पाच किलोमीटरच्या अंतरावर सातपुडा पर्वताच्या पर्वतरांगेत निसर्गाच्या कुशीत वसलेले, निसर्ग समृद्धतेने नटलेले, विलक्षण नैसर्गिक सौंदर्य प्राप्त मनोभावी वातावरण आणि शेकडो वर्षांपासून हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हे शिवमंदिर आहे, ज्याचे नाव आहे नागेश्वर. ऐतिहासिक काळात जेव्हा परकीय आक्रमणकारी राजांकडून भारतात मंदिरांचा नाश केला जात होता, त्यावेळेस परम शिवभक्त अहिल्याबाई होळकर यांनी देशभरात शेकडो मंदिरांचे निर्माण केले होते. त्यातीलच एक आहे श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर. पुरातन काळात या मंदिराची निर्मिती देखील राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी केली होती. तेव्हापासून या मंदिराला विलक्षण असे धार्मिक, आध्यात्मिक आणि मनोकामना सिद्ध करणारे असे देवस्थान म्हणून ओळख आहे. पावसाळ्यात श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर येथे मोठी यात्रा भरते. यावेळी येथील परिसर हा हिरवाईने नटलेला असतो आणि येथील निसर्ग सौंदर्य हे बहरून आलेले असते. त्यात शिवभक्तीची जोड आणि मनोकामना सिद्ध करणारे नागेश्वर मंदिर हे या काळात हजारो शिवभक्तांच्या भक्तिमय वातावरणात बहरून येत असते. आज देखील अनेक लोक हे आपल्या मनोकामना सिद्ध झाल्यानंतर मानता देण्यासाठी श्रावण महिन्यात येथे येत असतात. त्यामुळे हे देवस्थान केवळ शिरपूर तालुका किंवा धुळे जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच शेजारील राज्य मध्य प्रदेश आणि गुजरातमधून देखील मोठ्या प्रमाणावर येथे भाविक मनोभावी दर्शनासाठी येत असतात. नवसाला पावणारा देव म्हणून ह्या नागेश्वर तीर्थाची खास ओळख आहे. त्यामुळे शिवभक्तांसाठी या मंदिराला भेट देणे म्हणजे एक भक्तिमय आणि निसर्गमय पर्वणी असते.
माझे नाव पूनम विकास पवार आहे. मी शिरपूरहून आले आणि दोन वर्षापूर्वी आम्ही या मंदिरात आलो होतो, तेव्हा हे मंदिर एवढं डेव्हलप नव्हतं. प्लस त्याच्यात आम्ही अ, मागे सहा महिन्यापूर्वी पण आलो होतो, तेव्हा पण काही एवढं नव्हतं. पण आता येऊन एवढा आनंद होतोय की एवढी गर्दी आहे आणि बघून छान वाटतंय की अ, नागेश्वर महाराजांचं एवढं अ, श्रावण महिन्यात आपण सगळे मानतो व त्यांचे एवढे भक्त इथे जमा झालेले आहेत. अजून सांगायचं म्हटलं तर अ, अ, खूप जणांना इथे अशी श्रद्धा पण आहे की अ, ज्यांना अ, संतती प्राप्ती होत नाही ते इथे आंघोळ वगैरे देतात आणि त्यांना संतती प्राप्ती पण होते. तर अ, मी एकच सांगू इच्छिते की अ, आपल्या मंदिरात खूप अजून याच्यापेक्षा जास्त डेव्हलप झालं पाहिजे.
मी सुरतहून आलो आहे आणि पहिल्या वेळेस इथं आलो नागेश्वर महादेव मंदिर. तर हे परिसर खूप छान आहे आणि हे मॅनेजमेंट जे आहे पुष्कळ मस्त आहे. आम्ही गुजरात पुष्कळ प्रवास केलेला आहे, पण हे जे आहे मला मस्त वाटतं आणि हे दर्शन करून थोडं मनाला शांती वाटते. त्यामुळे हे परिसर चांगला आहे. सगळ्यांनी यावं हे माझ्याकडून नम्र विनंती आहे.
या परिसरात ऐतिहासिक महत्त्व व शिवभक्तांचे श्रद्धास्थान असलेले हे शिवमंदिर पुरातन काळापासून होते. मात्र पूर्वी या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सुखसोयी अथवा विकास झालेला नव्हता. मंदिराच्या पायऱ्या देखील या जुन्या आणि जीर्ण अवस्थेत होत्या, तरी देखील परिसरातील लोक या ठिकाणी आपल्या परीने सेवा देण्याचा प्रयत्न करत असत. मात्र काही काळाने एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दशकात ज्यावेळेस शिरपूर तालुका हा माननीय अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वात विकासाची कास धरत होता, त्याच वेळेस त्यांचे लहान बंधू माननीय भूपेशभाई पटेल यांनी तालुक्यातील मंदिरांच्या व धार्मिक संस्थांचा कायापालट करण्याचा निर्धार केला होता. त्यांच्या संकल्पनेतून शिरपूर शहरात प्रति तिरुपती बालाजी मंदिरांची दोन भव्य दिव्य अशी मंदिरे साकारण्यात आली. याच काळात माननीय भूपेशभाई पटेल यांचे लक्ष नागेश्वर मंदिराकडे गेले आणि त्यांनी निर्धार केला, मला या मंदिराच्या आणि मंदिर परिसराच्या कायापालट करायचा आहे आणि इथे अद्ययावत सेवा सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत. आपले हे स्वप्नपूर्ती करण्यासाठी त्यांनी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाने व माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली नागेश्वर संस्थानची स्थापना करण्यात आली. तेव्हापासूनच या मंदिर आणि मंदिर परिसराच्या कायापालट होण्यास सुरुवात झाली. nageshwar seva sanstanची स्थापना झाल्यानंतर या परिसरात वेगवान विकास सुरू झाला. मूळ मंदिराच्या गाभारा याला कोणत्याही प्रकारचा बदल न करता किंवा त्याला हात न लावता मंदिर परिसराच्या गाभाऱ्यातील बाहेरचा परिसर हा विकसित करण्यात आला. यासाठी धार्मिक तीर्थक्षेत्र निधी, विविध देणग्या, विविध सरकारी योजना आणि वेळप्रसंगी स्वतः अर्थसहाय्य करत माननीय भूपेशभाई पटेल यांनी मंदिराचा कायापालट केला आणि खानदेशातील या मंदिराला विशेष असे वैभव प्राप्त करून दिले. शिवाय नागेश्वर या संस्थानला ब वर्गाचा दर्जा प्राप्त झाल्याने झपाट्याने विकास करणे देखील शक्य झाले आहे.
मित्र, जय नागेश्वर. आज आपण नागेश्वर मंदिरावरती नागेश्वर मंदिरावरती आलेले आहोत. तुम्हाला नागेश्वर मंदिराची महती सांगतो. सुमारे चारशे वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या काळातलं मंदिर आहे. या मंदिराची महती अशी की नागाला साडेतीन वेढे असलेलं भारतातलं एकमेव मंदिर आहे. मित्र हो, या मंदिराचा जीर्णोद्धार चारशे वर्षापूर्वी जरी झालेला असला तरी या मंदिराची खरी जी वाटचाल लागलेली एकोणीसशे पंच्याण्णव साली भूपेशभाई पटेल यांनी ट्रस्टची स्थापना केली आणि या ट्रस्टला खरा अर्थ तिथनं चालू झाला आणि हे महाराष्ट्रातलं महाराष्ट्रातलं असं एकमेव देवस्थान आहे की हे ब वर्गामध्ये ब वर्गामध्ये असल्यामुळे शासनाचा भरपूर निधी येतो आणि आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल यांच्या अथक प्रयत्नाने आपण सभामंडप बघताय, पायऱ्यांचं काम बघताय, हे सगळं शासनाचा पैसा, भाईसाहेबांचा पैसा आणि जनतेचा पैसा या तिघांचा स्रोत आपण बघू शकता. श्रावण महिन्यामध्ये महिनाभर यात्रा उत्सव असतो आणि आपण वर्षभरात दोन मोठे उत्सव करतो, एक श्रावण महिना आणि एक महाशिवरात्री. ह्या भाविकां हा जो परिसर आहे याला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातलं नव्हे मध्य प्रदेश, गुजरात आणि भारतातल्या काही जिल्ह्यामधनं सुद्धा लोक इथं दर्शनासाठी येतात. या मंदिराची माती खूप श्रद्धास्थान आहे. लोक इथं आपल्या मान घेऊन येतात आणि त्या मान पूर्ण होतात. या मंदिरासाठी आमच्या तालुक्यातले संजू भाऊ, आपले भालेराव, अनार काका, आमचे सरपंच बॉडी, सगळ्या लोकांचं सावेर, अजनाड बंगला, बोरखेडापासून तर दैवत इकडे तरडी, बाबळाज, कोंडे या परिसरातले लोक येतात. आणि सगळ्यात चांगली सेवा जर आम्हाला मिळत असेल, अनिरुद्ध बापूंचे जे स्वयंसेवक होते त्या कर्मचाऱ्यांचं उत्कृष्ट असं नियोजन असतं आणि महिनाभर ते आम्हाला सहकार्य करतात. तसेच थानेर पोलीस स्टेशन, जिल्हा पोलीस स्टेशन या कर्मचाऱ्यांचे सुद्धा आम्हाला सहकार्य असतं. म्हणून मी तमाम महाराष्ट्राच्या जनतेला एक आवाहन करतो की हे दर्शनासाठी या मंदिराची महती बघा, या मंदिरातलं पावित्र्य स्थान बघा. हे सगळी कायापालट आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते भूपेशभाई पटेल यांनी खरी मेहनत घेऊन आणि आमचे आम्ही त्यांचे सगळे फ्रेंड सर्कल भूपेशभाई पटेलनी ग्रीन आर्मी स्थापन केली. साधारण नागेश्वरवरती चार ते पाच हजार झाडं दरवर्षी ते लावतात. आतापर्यंत एक ते दीड लाख झाडं लागवड होऊन गेलेली आहेत. तर मित्र हो, भाई साहेबांचं ते काम खूप बघण्यासारखं आहे. आणि आज जो प्रसाद वाटप होतोय लाडूचा, आपल्या पूर्ण महिनाभर प्रसाद जो वाटप होतोय राजगिऱ्याचा लाडू, द्वेता भूपेश पटेल, द्वेता दिदीच्या कडनं हा प्रसाद वाटप होतोय. म्हणून मी पुनश्च सगळ्यांना विनंती करतो की दर्शनासाठी आलेल्या भाविकांना आणि परिसराच्या वतीने, संस्थानाच्या वतीने मी आभार मानतो. जय नागेश्वर.
या परिसरात nageshwar seva sanstanच्या माध्यमातून या ठिकाणी लग्न समारंभासाठी मंगल कार्यालय, बायोडायव्हिंग सेंटर, पेटिशन सेंटर, गोमुखाजवळ स्वयंपाकासाठी शेड, प्रसादालय, गोमुखाजवळील पूल, महिलांसाठी स्नानगृह, शौचालय, भक्तनिवास, प्रसादालयाजवळ संरक्षण भिंत, काँक्रिटीकरण, रस्ते, हेविंग ब्लॉक, पायथ्यापासून मंदिरापर्यंत पायरी यांच्यापर्यंत काँक्रिटीकरणाचे छत, चिल्ड्रनचे पार्क, अमरधाम, गोशाळा असे अनेक विकास कामे येथे संपन्न झाली आहेत.
मागील काळात येथे काही नवीन मंदिरांची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना देखील करण्यात आली. त्यावेळेस गणपती मंदिर, पार्वती माता मंदिर, गुरुदत्त मंदिर, शंभू महादेव मंदिर, ऋषी महाराज मंदिर, हनुमान मंदिर, ग्रामदैवत मोती माता मंदिर इत्यादी मंदिरांची पुनर्स्थापना व जीर्णोद्धार करण्यात आला. या ठिकाणी ऋषी मंदिर असल्याने ऋषी पंचमी निमित्त देखील येथे मोठी यात्रा भरते. शिवाय नारायण नागबली सारख्या पूजाविधी देखील नागेश्वर तीर्थक्षेत्रावर होण्यास सुरुवात झाली आहे. वर्षभरात येथे अनेक वेळा धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील होत असते. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी साबुदाणा प्रसाद आणि राजगिरा लाडूचे मोफत वाटप संस्थांमार्फत केले जाते. दरवर्षी महाशिवरात्रीला येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या परिसरात अनेक प्रजातींचे सर्प आहेत, मात्र आजपर्यंत या परिसरात कोणालाही सर्प चावल्याची अथवा त्रास दिल्याची कोणतीही नोंद नाही. हा देखील एक भगवान शंकरांचा चमत्कार आहे. यात्रेकरूंसाठी दुकानांसाठी गाळे बांधण्यात आले आहेत. तलावाच्या पायथ्याशी एक मोठा कमळ तलाव आहे. येथील गायमुख हे अतिप्रसिद्ध असून बाराही महिने गायीच्या मुखातून येथे शुद्ध आणि निर्मळ पाणी वाहत असते. संस्थांच्या वतीने श्रावण मास निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. यात्रेसाठी नारळ, फुलहार, खाद्यपदार्थ, मिठाई विक्रेत्यांची दुकाने थाटली जातात. तसेच मनोरंजनासाठी खेळणी, पाळणे देखील दाखल झालेले असतात. नागेश्वर येथे जाण्यासाठी दर सोमवारी शिरपूर व चोपडा या आगारातून परिवहन महामंडळाच्या बसेसची सुविधा उपलब्ध असते. तसेच खाजगी वाहने देखील उपलब्ध असतात. या परिसरातील अनेक शिवभक्त हे दर सोमवारी येऊन दिवसभर येथे आपली सेवा देतात. श्रावण मास निमित्ताने या मंदिरावर संपूर्ण लाइटिंग व्यवस्था व सुशोभीकरण करण्यात आले आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेस मंदिर परिसराचे दृश्य हे अतिशय सुंदर आणि मनमोहक असते. nageshwar seva संस्था अनेक प्रकारच्या सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतर देखील अविरतपणे या मंदिर परिसरात विकास कार्य सुरू ठेवले आहे. मंदिराच्या बाहेरील परिसरात भव्य दिव्य असा शोभामंडप उभारण्यात आला आहे. मंदिराच्या पायथ्याशी देखील मोठा शोभामंडप उभारण्यात आला आहे. मंदिराच्या मागील बाजूस देखील मोठ्या शोभा मंडपाचे उभारणी करण्यात आली आहे. मंदिर परिसरात जमिनीपासून उंचावर असल्याने ज्या भाविकांना पायरी चढून दर्शन घेणे शक्य नाही त्यांच्यासाठी मंदिराच्या मागच्या बाजूने थेट मंदिरापर्यंत वाहने जाऊ शकतील यासाठी रस्त्यांचे निर्माण करण्यात आले आहे. मंदिर परिसरात भव्य दिव्य असा एकसष्ट फूट उंचीचा त्रिशूल स्थापना करण्यात आली आहे. निसर्गाने समृद्ध असलेले या परिसरात एक तलाव देखील आहे. सोबत सातपुड्याच्या पर्वतरांगा या परिसरात झालेला वृक्ष लागवडीमुळे हा परिसर हिरवाईने नटलेला असतो. त्यामुळे खानदेशातील श्री क्षेत्र नागेश्वर हे मंदिर भक्ती, श्रद्धा आणि सौंदर्य यांचे अप्रतिम असे स्थान आहे. या पवित्र काळात सर्व शिवभक्तांनी आणि भाविकांनी शिवभक्तीचा आनंद घेत दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन nageshwar seva sanstanच्या वतीने करण्यात आले आहे.